नमस्कार, मी आशुतोष गोखले. अ, आयुष्यात जमवाजमव कुठल्या गोष्टींसाठी करावी लागली आहे असं अ, विचारलं गेलं आणि मला असं वाटतं की आयुष्यात जमवाजमव कोणालाच चुकलेली नाही. वेगवेगळ्या टप्प्यांवर, वेगवेगळ्या वयात कुठल्या ना कुठल्या प्रकारची जमवाजमव आपण माणूस म्हणून करतच असतो. म्हणजे अगदी लहानपणी अ, खेळायला मित्र जमले आहेत आणि इक्वल टीम्स म्हणत नाही आहेत म्हणून एक मित्रांची केलेली जमवाजमव असेल, ह्याला बोलव त्याला बोलव करून, किंवा शाळेतून घरी येताना अ, मित्रांबरोबर काहीतरी बाहेर खायला जायचं आहे पण पॉकेट मनी नेमका संपलाय तेव्हा त्या पाच दहा रुपयांच्या पैशांची केलेली जमवाजमव असेल इतर इतर मित्रांकडून. कॉलेजला गेल्यावर अकरावीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत ही तर प्रत्येकाच्याच आयुष्यातली जमवाजमव असं मला वाटतं. अरे ह्याला ती आवडते, त्याला तो आवडतो, तिला तो आवडतो, ह्यासाठी त्या आवडणाऱ्या मुलीसाठी तिच्याशी कशी मैत्री होईल, काय करता येईल, यासाठीची जमवाजमव असेल. किंवा अगदी आत्ता म्हणजे अं, या क्षेत्रात काम करत असताना एखाद्या रोलसाठी, एखाद्या प्रोजेक्टसाठी ते सगळ्या गोष्टी जुळून येण्यासाठी केलेली जमवाजमव असेल. अ, तर जमवाजमव काही चुकली आहे कोणाला असं मला वाटत नाही. पण आणखीन एक गोष्ट म्हणजे ही जेव्हा जमवाजमव असते आणि त्यानंतर जेव्हा त्या गोष्टी साध्य होतात तेव्हा त्या गोष्टींचा गोडवा अधिक असतो असं मला वाटतं. म्हणजे आयुष्यात सगळंच सहज सोपं मिळत गेलं तर अ, इतका गोडवा त्या गोष्टींमध्ये नसेल जितका जमवाजमवीमुळे आलेला गोडवा असतो. तर अशीच एक जमवाजमवीची गोष्ट येणार आहे आपल्या भेटीला दहा एप्रिलला. ही गोष्ट नेमकी काय आहे ही बघण्यासाठी मी एक्सायटेड आहे. तुम्हीही विसरू नका दहा एप्रिल, कारण जमवाजमवीची गोष्ट आहे म्हटल्यावर त्यात गोडवा तर असणारच. तर बघूया ही काय गोष्ट आहे.